युती व्हावी म्हणून आपण असणारा प्रयत्न करतो आहोत आणि शेवटपर्यंत आपण प्रयत्न करणार. नाही झाली तरी हा लढा आपल्याला लढावा आणि तो लढा लढायला आपण सज्ज राहा. हा लढा लढायला आपण सज्ज राहा. व्यापारी काय म्हणतोय मला माहिती आहे, मी माझं बोललेलो नाही. तोच मला असताना सांगतो की एखाद्या वाघाला माणसाचं रक्त लागलं की तो जनावराची शिकार करत नाही, तर तो माणसाची शिकार करतो, अशी असणारी परिस्थिती आहे. तो जनावराची शिकार करत नाही, माणसाची शिकार करतो. त्याच पद्धतीने तू असताना म्हणतोय की नरेंद्र मोदी आणि बीजेपी यांच्या सरकारला भीती, रेड आणि दहशत याचा चटका बसलेला आहे आणि ते वापरल्याशिवाय राहणार नाहीत. ते आमच्यावरती सुद्धा वापरतील आणि म्हणून आम्ही सुद्धा ह्यांच्या विरोधात जाणार आहोत, ज्याला सायलंट वेव आपण असं म्हणतोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.